सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठे अपडेट आजच्या दिवशीचे कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून राज्यामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच लासलगाव बाजार समिती असेल, येवला बाजार समिती असेल, विंचूर बाजार समिती असेल, संगमनेर बाजार समिती असेल, आळेफाटा बाजार समिती असेल, सोलापूर बाजार समिती असेल, मुंबई बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जरूर फॉलो करा. या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक झाली बघा तीन हजार नऊशे चाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो एक हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय एक हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर. आवक झालेली बघा दोन हजार पाचशे सोळा क्विंटल. कमीत कमी दर भेटतो पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो एक हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय छत्रपती संभाजीनगरमध्ये नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे खेड चाकण. आवक झाली बघा एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय आठशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय तेराशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय खेड चाकण बाजार समितीमध्ये अकराशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे बघा सोलापूर. आवक झाली बघा चौदा हजार एकशे तेरा क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय शंभर रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर भेटतोय नऊशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी येवला. आवक झाली बघा पाच हजार क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय एकशे एक रुपया, जास्तीत जास्त दर भेटतो कांद्याला बाराशे सहासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो कांद्याला आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी नाशिक. आवक झाली बघा चार हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय एक हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटतोय साडेसातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे बघा लासलगाव. आवक झाली बघा सोळा हजार त्रेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय लासलगावमध्ये पंधराशे छप्पन रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय अकराशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी निफाड. आवक झाली बघा चार हजार नऊशे साठ क्विंटल. कमीत कमी दर भेटतो पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो तेराशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो कांद्याला त्या ठिकाणी अकराशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी का बाजार समिती बघा ती आहे त्या ठिकाणी विंचूर. आवक झाली बघा चौदा हजार दोनशे सत्तेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय एक हजार चारशे बावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय अकराशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी संगमनेर. आवक झाली बघा सहा हजार तीनशे अठ्ठेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय दोनशे रुपये, जास्तीत जास्त भेटतोय पंधराशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय साडेआठशे रुपये प्रति क्विंटल.